ईटग्याळ येथील पस्तीस वर्षीय विवाहित महिला बेपत्ता. मौजे ईटग्याळ येथील एका पस्तीस वर्षीय विवाहित महिलेचे मानसिक संतुलन बिघडल्याने मागील दोन दिवसांपासून ती महिला बेपत्ता झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. मुखेड तालुक्यातील मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या मौजे ईटग्याळ येथील रहिवासी सुनीता ज्ञानोबा बनबरे ही पस्तीस वर्षीय महिला वार बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे मानसिक संतुलन बिघडल्याने घरातून निघून गेली असून या महिलेचे माहेर लखमापूर आहे. बेपत्ता झालेल्या महिलेचा सर्वत्र शोधाशोध सुरू असून तिचा अद्याप सुगावा लागलेला नाही. या महिलेस दोन मुले असून एक मुलगा एक मुलगी आहे. चोवीस तास उलटूनही ती महिला घरी न परतल्याने पती, मुले व नातेवाईक चिंतेत पडले आहेत. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.